आज होळीनिमित्त कैलासवासी कौशल राजेश भोईर यांच्या स्मरणार्थ तारांगण मतिमंद मुलांची कार्यशाळा शिरवली मुरबाड येथे ब्रदर्स ग्रुप कळगाव यांच्यातर्फे इन्व्हर्टर बॅटरी, किराणा खाऊ इत्यादी वस्तूंची भेट देण्यात आली. एक समाजशील उपक्रम करून तारांगण मतिमंद मुलांची कार्यशाळा शिरवली येथे होळी गोड करण्याचा एक चांगला उपक्रम केल्याबद्दल कार्यशाळेच्या सभासदांनी मनापासून आभार व्यक्त केला. तसेच उपक्रम लोकांनी सहभाग होऊन आपल्या दातृत्वाचे दर्शन घडवावे असे आवाहन यावेळी शाळेच्या वतीने करण्यात आले. यावेळी जयेश घरत, सुनील घरत, जगदीश भोईर, संतोष भोईर, रुपेश भोईर, महेंद्र जाधव, राजेश जाधव, सचिन जाधव, बाळू भोईर, निलेश भोईर, जगन भोईर, निवृत्ती तारमळे, कुणाल तारमळे, जगदीश घरत, सागर भोईर, दत्तात्रय भोईर, वसंत भोईर, वामन भोईर, जयराम पवार, महेंद्र साळवे, शरद भोईर आदी उपस्थित होते. News reporter Prasad Bhoir, Mashal news network.